नमस्कार शेतकरी मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार योजना या लाभार्थ्यांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आली आहे. आता शासनाने एक नवीन जाहीर टाकला आहे आणि त्या जाहिरामध्ये त्यांनी सांगले त्यांची पेन्शन कधी मिळणार आहे आणि ते आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत आणि किती लाभ मिळणार आहे तेही बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर बघा, संजय गांधी निराधार योजना आणि अनुदान योजना ही श्रावणबाळ सेवा राजकीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत सर्व लाभार्थ्यांच्या अर्थसहायता वाढ करण्यात आली आहे आणि ही योजना दिनांक 5 जानेवारी 2025 पासून ही जाहीर टाकलेली आहे. आणि या जाहिरामध्ये त्यांनी सांगितले होतं की संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना म्हणजे की पात्र लाभार्थ्यांना मिळणार अर्थसहायता वाढ करण्यात आली आहे. आणि या लोकप्रिय विविध दिव्यांग घटनामुळे आता स्वयंसंस्थांनी माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पुरवठा करण्यात येत आहे. आता त्यानुसार तसेच सन 2024-25 या अंतर्गत सादर करण्यात संजय गांधी निराधार योजनांनी आता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनाचे पात्र लाभार्थ्यांना अर्थसहायता म्हणून 1500 ऐवजी 2100 रुपये इतकी वाढ करण्यात येत आहे. आणि अशी घोषणा सरकीय यांनी करण्यात आली आहे. आणि त्यानुसार आता सदर योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. आता वाढ करण्यासाठी बाबत शासनाने वृत्त केले आहे. त्यानुसार आता दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी मंत्रालयामध्ये बैठक मान्यता मिळाल्यानंतर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. आता शासन निर्णयाने काय निर्णय घेतला? संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना या लाभार्थ्यांना देण्यात येत आहे 21 रुपये इतका मासिक अर्थ रुपये देण्यात येत आहे. आणि त्यानुसार आता त्यांनी इतकी वाढ करण्यात आली आहे. त्यांनी आता 1500 होते तर 2100 रुपये त्यांनी 500 रुपयाची वाढ केली आहे आणि रक्कम दर महिन्यात त्यांना 2100 रुपये करण्याचे या शासनाने मान्यता दिली आहे. आणि त्यानुसार एक अपत्य किंवा दोन अपत्य असलेल्या विधवा लाभार्थ्यांना देखील अर्थसहायता रक्कम दरम्यान 2100 रुपये इतके राहील. आणि दोन नंबरमध्ये काय सांगितले आहे त्यांनी, विशेष सहायता योजना अंतर्गत लाभार्थ्यांना अर्थसहायता वितरण सुधारणा अनुसूचित जाती अनुसूचित सूची जमाती वर्गासाठी करण्यात आली आहे, मंजूर दिली त्यांनी करण्यात आली आहे. आणि आता या योजनेत सदर अवस्था वाढ संजय गांधी निराधार योजनामध्ये श्रावणबाळ सेवा निवृत्ती योजनामध्ये आता इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापन आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतनी सर्व लाभार्थ्यांना लागू होणार आहे. आणि त्यांनी दुसरं काय सांगितलं बघा, त्यांनी 1 जानेवारी 2025 या शासन निर्णयामध्ये आता लाभार्थ्यांना मुलांची 25 वर्ष याबाबत अट करण्यात होत आहे. आणि याच्यामध्ये आता त्यांना उपयुक्त योजनांतर्गत सुधारणा आणि सुधारणेच्या अर्थव्यवस्था तपशील या शासनाने निर्णयाबाबत वितरण नमूद केले आहे. आणि याच्यातनी सदर अंमलबजावणी शासन निर्णय दिनांकापासून करण्यात यावी, म्हणजे की या दिनांकापासून ही यांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आणि याच्यातनी आता बघा, याच्यातनी तुम्हाला संचित ग्रामीण विभाग मंत्रालय भारत सरकार कृषी भवन दिल्ली या इथनी योजना निघाली आता. आणि त्यांनी सांगितलं आहे की सर्व योजनांना त्यांनी कोषागार आणि अशा योजनांना त्यांनी लवकरात लवकर सुरुवात करण्यात येत आहे आणि या योजनाची त्यांनी लवकरात लवकर तपशील करण्यास सांगितले. बघा, संजय गांधी निराधार योजना अनुदान आणि राज्य हिस्सा एकूण त्यांना पैसे इतके देण्यात आले आहे. आणि इंदिरा गांधी योजना, श्रावणबाळ योजना, लाडकी बहीण योजना या सगळ्या योजनांची त्यांनी जाहिरात काढली आहे आणि या योजनातनी त्यांनी सांगितले की याचे पैसे कधी टाकणार आहेत. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये माहिती मिळाली असेल तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर भेटूया असल्या अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.